हॅलो फ्रेंड्स, Sweety व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज तर काही मज्जाच वेगळी आहे. आज आहे शुक्रवार. आता वाजत आहे 1 आणि मी माझ्यासाठी काहीतरी जेवायचं. आज सकाळी 9 वाजता मी नाश्ता केला होता, म्हणजेच मुरमुऱ्याची भेल. जो आपल्याकडे मुरमुरे असते त्याची भेल बनवली छानपैकी, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल वगैरे टाकून. आणि आता बनवलेला आहे माझ्यासाठी एकच नंबर असं बघा. मी बनवलं आहे माझ्यासाठी सोयाबीनच्या वड्या आणि ते पण छानपैकी बघा कसं फ्राय केलेले आहे. कमी ऑइल आहे यामध्ये आणि छानपैकी डाईटसाठी चांगलं असते आणि सोयाबीनच्या वड्यासुद्धा डाईटसाठी फायदेशीर आहे. तर काय पण मी घरी काहीच म्हणजे भाजी पोळी आणि भात जेवलेली नाही आणि आजसुद्धा मी तेच करणार. आज पण भाजी पोळी जेवणार नाही. जे मला जे वाटते की नाही आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे आणि आपल्या डाईटसाठी चांगलं आहे, मी तेच आज पण खाणार. तर चला पटापट करते जेवण आणि कसं झालं तेही सांगते तुम्हाला. तर फ्रेंड्स, यामध्ये टाकलेले आहे छानपैकी मी कांदे आणि सोयाबीनच्या वड्या. आता पटापट करते जेवण, कारण वाजलेला आहे 1. मी नाश्ता केला होता 9 वाजता, तर आता 1 वाजलेला आहे. चला पटकन पट्टा आवरते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात, कारण मला रीलसुद्धा अपलोड करायची आहे आणि सोबतच लाईव्हसुद्धा जायचं आहे. तर चला भेटते थोडा वेळात. फ्रेंड्स, आता केलेली आहे मी एक्सरसाइज, तेही खूप जास्त वेळपर्यंत नाही केली पण केलेली आहे. तर चला पटापट आता आवरते ना. आता मला करायचं आहे थोडं चेहऱ्यावरती अप्पर लिप वगैरे करायची आहे, म्हणून मी पटकन माझं एक्सरसाइज वगैरे आटपून घेतलं. तर चला पटापट मी करते आता अप्पर लिप. आता इकडून छानपैकी अप्पर लिप केली, आता इथची बाकी आहे. खूप जास्त पेन होते पण खरंच हेअरसुद्धा निघून गेले. खरंच ना पेन तर एवढा होते ना का कधी अप्पर लिप करायची इच्छाच होत नाही, पण काय करता, करावंच लागते, नाही तर अजून जास्त चिड होते. अहो त्यांना खूप मजा वाटते असं काही जेव्हा मी करत राहतो आणि अशी अप्पर लिप वगैरे दिसली तर खूप जास्त चिड होते, त्यामुळे मी अप्पर लिप बिलकुल ठेव करायचं तर काय, आपण जर नाही केलं तर खूपच वेगळं काही दिसते, ते अंगण रंग कचच्या कचं दिसते आणि मला ते बिलकुल आवडत नाही. क्लीन राहिलं तेवढंच मला छान वाटते. तर मी पटापट घरीच असते वॅक्स, तर मी करून घेते छानपैकी अप्पर लिप. आयब्रोसुद्धा करायची.
करायचं कारण एकच असते, ते म्हणजे काय असते माहिती आहे का, जेव्हा अहोंना दिसते की माझे अप्पर लिप वाढलेले आहे तेव्हा मग ते असे असे करतात मला. मग त्याने काय होतं ना, अजून अजून मला चीड येते, म्हणून मी ठेवतच नाही. थोडे जरी वाटले मला तर मी लगेच छानपैकी अप्पर लिप करून घेते, कारण घरी वॅक्स असतं आणि आपल्याकडे सगळं parlour आहे, तर अवेलेबल आहे, त्यामुळे मी पटापट करून घेते.
सोबतच थोडी आयब्रोसुद्धा क्लीन करून घेते, कारण ही आयब्रो मला थोडी जाड वाटत आहे. त्यामुळे काय होते, आयब्रो वाटली की माझी आयब्रोसुद्धा जास्त खाज सुटते मला, म्हणून मी थोडी त्याला क्लीन करून घेते आणि छानपैकी एक शेप देते.
स्वतःच्या हाताने आयब्रो करणं म्हणजे एवढंही सोपं नाही, कारण खूप जास्त कठीण आणि अवघड आहे. कारण आयब्रो थोडी जरी खराब झाली तरी आपला चेहरा बरोबर दिसत नाही. त्यासाठी मी प्रयत्न करते की माझी आयब्रो क्लीन आणि चांगलीच राहिली पाहिजे, म्हणून मी आरामात आणि हळूची बिलकुल पाहत पाहत थोडी थोडी थोडे थोडे केस काढत अशी आयब्रो पूर्ण कंप्लीट करते. याचं कारण एकच आहे की मला दुसऱ्याच्या हातची आयब्रो बिलकुल आवडत नाही आणि स्वतःने केलेलीच आयब्रो आवडते, कारण कोणी कसं कशीही करून ठेवली ते मला बिलकुलच आवडत नाही. म्हणून मी घरीच छानपैकी वेळ लागला तर चालेल, पण मी स्वतःची आयब्रो स्वतःच करते आणि छानपैकी जशी पाहिजे मला तसा मी त्याला शेपसुद्धा देते. मग थोडं थोडं वॅक्स लावते, नंतर थोड्या बारीक ट्रिप्सने त्याला वडून घेते. आयब्रोसुद्धा क्लीन होऊन जाते आणि छान होते जशी मला पाहिजे तशी. आयब्रो जर बरोबर नाही झाली ना, माझा मूड ऑफ होते आणि मला तो चेहरासुद्धा, कारण आयब्रो वडायला खूप दिवस लागते, लवकर तर आयब्रो पण होत नाही आणि आयब्रोनंच आपला पूर्ण चेहरासुद्धा चांगला दिसतो. तर बघा मी किती आरामात अशी आयब्रो करत होती आणि छानपैकी वेळ घेऊन करत होती. घाईत जर केली, थोडी जरी आयब्रो माझी खराब झाली तर काही बोलायचं काम नाही, मला रागीलसुद्धा हो आणि सोबतच मी दिसणारसुद्धा चांगलं नाही. म्हणून मी आयब्रो एकदम क्लीन आणि छानपैकी, मला ब्रॉड आयब्रो आवडते म्हणून मी ब्रॉडच ठेवते. बघा त्यांनासुद्धा बारीक बारीक केस काढले, म्हणून मी दोन तीन दोन तीन हेअर काढतच आयब्रो कंप्लीट करते. घाई केली तर आयब्रोसुद्धा आपली उडू शकते. तुम्ही जर घरी आयब्रो करत असेल तर याच पद्धतीने करा, तुम्हालासुद्धा सोपी जाईल आणि पटापट होऊन पण जाईल. बघा आयब्रो करणं एवढी काही कठीण नाही आहे, आहे थोडीफार, पण त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज पडते. प्रॅक्टिस झाल्याशिवाय स्वतःची आयब्रोसुद्धा तुम्ही करू नका. जर तुम्ही क्लासेस केले असेल तर आयब्रो आरामात करून घ्या.
माझ्याकडे आहे VLCचं फेशियल किट. आता एक खूप दिवस झाले, खूप दिवस म्हणजे 3-4 महिने झाले मी याला यूजसुद्धा केली नव्हती. तर चला म्हटलं आज छानपैकी हिचाच आपण एक क्लिन्झिंग करून घेते किंवा पॅकही लावते वेळेस, कारण मला आहोचे सुद्धा कपडे प्रेस करायचे आहेत. तर बघते आता पटापट काय करायचं आहे.
फेशियल करायचं म्हटलं आणि छानपैकी मी फेशियल करायला सुरुवात केली. पहिले घेतलं क्लिन्झिंग आणि मस्तपैकी चेहऱ्यावर क्लिन्झिंगची मसाज केली. 5 मिनटं ते करून घेतली. नंतर चेहरा क्लीन केला आणि नंतर वेळ होती 2 नंबर जेलची, ते पण सुद्धा लावून घेतलं छानपैकी. त्यानेही सुद्धा चेहऱ्यावर मसाज केली आणि नंतर होतं छानपैकी त्यामध्ये स्क्रब तर त्याचं विचारूच नका, एवढं छान स्क्रब होतं की काही बोलायचं काम नाही. तर बघा स्क्रब एकदम स्मूथी आणि छान होतं. बघा मी प्रत्येक व्हिडिओ थोडा थोडा शूट करत होते, कारण मला पटापट आवरायचं होतं आणि कपडेसुद्धा आवांचे प्रेस करायचे होते. मग लागले मी स्क्रब.
झाला माझा फेशियल, आता राहिला फक्त पॅक लावायचा आहे. यामधला आहे 5 स्टेप पॅक. छानपैकी पॅक लावते आणि आहोंचे काही कपडे आहेत जे मला प्रेस करायचे होते ते करून घेते.
तर मी पॅक वगैरे लावला, कानाला नाही लावला, कारण यामध्ये होता एकदम कमी पॅक. तरी बघते निघाला तर लावून घेते. माझ्याकडे दुसरे आहे फेशियल किट वगैरे, पण मला ते नाही लावायचं आहे, कारण आता मी याला एकच लावणार कोणताही, त्यामुळे.
नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. उद्या भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, tata, bye and love you.
चला आता कानाला पण लावून घेतला. आता छानपैकी सुकू देते आणि कपडे करते प्रेस.